तिचा डोळा एकदम तिरपा होऊन गेला. तर त्याच्यासाठी मी फार दवाखाने 2-3 वर्षे मी सुरत, म्हणजे असं तर मी दोन चार वेळेस, पाचवी, ही माझी पाचवी मीटिंग इथं आहे. तुम्हाला नाही पण याला सर्वांना माहीत आहे. बाकी जे आले ते त्यांना माझी साक्षी काय, विनंती साक्षी काय मी सर्व त्यांना सांगेल आहे. पण तरी फिर मी दुसरी वेळेस मी रिपीटर करतो, कारण का 2022 पूर्वी मी विश्वास पण होती, पण मी तिच्यासाठी मी म्हणजे पोरासाठी मी फिरायचो, त्याच्या डोळा तिरपा झाला. डॉक्टर काय सांगितलं, ऑपरेशन करावं लागेल. पण ऑपरेशन मी परेशान होऊन घेतो. 2 महिने जळगावला ट्रीटमेंट चालत होती. तर जळगाववाल्याने मी सांगितलं का इथे याचा उपचार होणार नाही, तुम्ही पुण्याला किंवा जालना घेऊन जा. तर मग माझे साडूच्या मुला म्हणजे जे बहिणीचा पोरगा तो पुण्याला राहतो, तर त्यांनी बोलावलं, "बुवा इथं हॉस्पिटल आहे, तर बरं जाऊन यावं." मग आमची पुण्याला ओळख नाही, पण तो म्हणे का आम्ही येतो हॉस्पिटल, असून अशी नावाच्या हॉस्पिटलमध्ये आम्हाला यायचं, तर या म्हणे. तर आम्ही हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटल चेकअप केला, तर ते डॉक्टर मला याचा ऑपरेशन करावं लागेल, तो डोळ्याचं तुम्ही लवकरात लवकर ऑपरेशन करा, नाही हे डोळा कामातून जाणार आहे असं. तर मग माझं बी परत एकदम प्रेशर वाढून गेला, काय करायचं नेमका. पण जेव्हा माझे साडूचे पोऱ्याने काय सांगितलं का, काका इथं ख्रिश्चन आम्ही रविवारी संडेमध्ये जातो, तर इथं फास्टर आहे, त्याच्याजवळ प्रार्थना करायची का? मग आता मी हे ख्रिश्चनमध्ये मानत नव्हतो, ही गोष्टी आपल्याला अनुभव नव्हती. मी काही लोक माझ्याकडे चांगले चांगले सेवक लोक माझ्याकडे यायचे दुकानावर, मी त्यांना काय बोलायचो का आपले हिंदू याच्यामध्ये शास्त्रामध्ये, आपले रीतिरिवाजमध्ये आपले देवी देवताला मानतो, तुम्ही इराण देत नाही, हे नाही. मी स्वतः सांगायचो. काल मी आज तुम्हाला मी माझी साक्षी सांगून धावतो. तर मी यांना सांगायचो. पण जेव्हा मला घडले गेला तेव्हा मी पुण्याला गेलो, तेव्हा मग ते साडूच्या पोऱ्याने सांगितलं का फास्टर आहे, त्याच्याजवळ प्रार्थना. तर मी सांगायचं नाही रे, मला काय हे फास्टर बिस्टर, म्हणजे मी खरी बोलतो, कारण का मला हे ख्रिश्चनमध्ये आवडत नव्हता, मला याच्यातला अनुभव नव्हता, माहिती नाही, तर त्याच्यामुळे मी काहीच नाही बोललो. मला नाही काही नाही करत. पण एक मी परत विचार केला का माझ्या पोऱ्या बोलायचं, चल पप्पा गेला होता आपण प्रार्थना करू, काय आपली प्रार्थना करू ना, चाल येऊ आपले एवढे लांब आलो. तर मग मी त्याचं ऐकलं, चाल करून घेऊ, तर तू फोन कर. तर फोन केला तर हे फास्टर म्हणजे आपले पुण्यामध्ये नव्हती, दुसरे गावामध्ये, म्हणजे तुम्ही काय औरंगाबाद कुठेतरी असं ते होते. तर मग यांनी फोनवर म्हणजे काय झालं, तर असून असा माझे साडूचे म्हणजे माझे आहे, यांनी त्यांनी सांगितलं माझे ते की माझे साडूचे पोरे असून असा प्रॉब्लेम आहे माझ्या मावस भावाला. तर म्हणे काय नाही, यांनी मला तर तिथंच प्रार्थना केली. तर प्रार्थना केली तर खरे खरे गोष्टीत मी मानत नव्हतो. आणि आपण बी आज बी काही लोक आपले जे विश्वास, जे सेवक आहेत, पाळक आहेत, फास्टर आहेत, यांच्याकडे फार अनुभव ना आपले, पण तिथे आपलं काही लोक त्याला मानत नाही, विश्वास नाही करत. का खरं काय असं आहे ते हे बुवा पगारासाठी करतात, असं करतात, म्हणजे काही लोक असं बोलतात. पण खरी गोष्ट अशी आहे का यांनी हे शिवाजी दोरडे साहेबनी, पास्टरनी जेव्हा प्रार्थना केली, तर प्रार्थना केली, तर प्रार्थनामध्ये आम्हाला हे ओपन करायला लावलं आणि तुम्ही म्हणे डोळे झाकून तुम्ही, मी प्रार्थना करतो, तुम्ही फक्त तुम्ही हे केलं. तर जेव्हा पहिले माणसाने मला जे परेशानी करेल होती, तर त्यांनी दुसऱ्या माणसाजवळ ही घटना घडेल होती आणि ते माणसाने माझ्या घरामध्ये जी काही घटना घडेल होती, ते नावासहित त्यांनी सांगितलं.
हालेलुया.
नावासहित त्यांनी. ती खरी गोष्ट आहे. हा. कारण काय जे पहिले माणसाने माझ्याशी किती वेळेस भांडण केलं, तर ते पण त्यांनी सांगितलं, तुझ्याशी भांडण करेल होतं, आपला हा नाव आहे ते माणसाचे एकदम परफेक्ट. दुसरी गोष्ट, हे माणसानी, हे माणसाद्वारे तुमच्या घरामध्ये सर्व करेल आहे का? तो समोरचा व्यक्ती जाणकार होता, जो माझ्याशी भांडण करा त्याच्याला काही माहीत नाही, त्यांनी तू दुसऱ्या बरोबर करेल, तर ते माणसाने माझ्या घरामध्ये करेल. तर ते माणसाचं जे शैतान आहे त्याचा बी नाव यांनी स्पष्ट बोललं आणि ते सर्वीकडे माहीत आहे, इथं सर्वांना माहीत आहे आमच्या इकडे. ते माणसाचं नाव ह्या माणसाने घेतलं, तेव्हा माझ्या डोक्यामधून झाकासारख्या निघल्या का खरे खरे ओळख नाही पाळख नाही, एकदम सत्य घटना सांगली काय आहे. तर तेव्हा यांनी काय बोललं का तुम्ही आहे ना फक्त येशू प्रभूची प्रार्थना करा. यांना नव्हता माहीत का आपल्या इकडे विश्वासू लोक ख्रिश्चनचे आहेत, यांना नव्हता म्हणजे पुण्याला राहणार. पण मी यांना बोललो का आमच्या तिकडे बी आपले येशू ख्रिस्तचे लोक आहेत, तर म्हणजे त्यांच्याजवळ तुम्ही प्रार्थना करवा, तुमची सुधारणा होऊन जाईल. हं? तर तुम्हाला डोळ्याचं ऑपरेशन करायची गरज नाही, तुमच्या घरात शांती होईल, धंद्यामध्ये बरकत होईल, व्यवस्थित होऊन जाईल. तर माझे आलो, माझे डोळे एकदम डोका थोडा शांत झाला. मी आल्यावर माझे नाचनकडे ही आहे ना मंडळी, त्यांना मी सांगितलं, मग असून असा तर ते बी मग इथं पांडुलांडा करून होता ते सरपंचमध्ये, त्याला हे लोक घाबरायचे. तो हे पलाटातून असे यायचे. माझे आमचे इथे सरपंच होते, तो हे ख्रिश्चनमध्ये मानत नव्हता.
अच्छा,
पण तो बी जेव्हा दंडवटमध्ये होता, तो दंडवटमध्ये म्हणजे त्यांनी 35 का 40 वर्ष काढले.
अच्छा.
पण जेव्हा तो त्याला बी अडचण आली ना, लय फिरला, शेवट तो विश्वासमध्ये आला.
आमेन.
हालेलुया.
विश्वासमध्ये आला. तर पांडुलांडाला स्वतः मी, पांडुलांडाची दुसरी दोन बाई आहे, ती धाकली बाई मंदिरावर आली. आमचे नाचन कडे मंडळीचे माणसं आहेत, ते तुम्हाला सांगते. तर ती बाई आली, आम्ही विचारलं ते बाळ हे कसं काय आठवत? तर ते म्हणे नाही नाही, असून असा प्रॉब्लेम आहे, तर आमचे घरवाल्यापासून तुम्ही प्रार्थना करा. तर बाकीचे म्हणजे सेवक आले ते, तर मग हे म्हणे संध्याकाळी जाऊ. नाही नाही, आताच आपण इथे घेऊन या.
आमेन.
तर ती बाई आणि मी गाडीवर गेलो, पांडुलांडा खाटावर झोपे, आम्ही हाताला धरून उठवला आणि गाडीवर बसवला आणि मंदिरामध्ये घेऊन आलो. तो माणूस 2 महिन्यात अंथरुणावर होता. तर प्रार्थना केली आम्ही, आम्ही प्रार्थना केली, प्रार्थना केली आणि संध्याकाळी परत प्रार्थना करायला गेलो अजून आम्ही मंडळीची माणसा. दुसऱ्या दिवस तो माणूस पायी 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 पायी
आमेन.
हालेलुया.
ते मी सुतारपाड्यात, आमची घरवाली काय सांगितलं, तर पांडुरलँडात आज पायी पायी चालत गेलं, तुम्ही तर म्हणे आथुरणात होता काल.
आमेन, आमेन, आमेन.
म्हणजे किती आनंदाची गोष्ट झाली, म्हणजे आपला देव किती
महान आहे. हालेलुया.
महान आहे.
जिवंत देव आहे.
तर या पास्टरने आम्हाला काही गोष्टी सांगितल्या आणि माझ्या काही गोष्टी म्हणजे 2022 पासून तर माझे एकदम काही माझी फार सुधारणा झाली. दुसरी बाबत, माझी मुलगी अंकिता म्हणून आहे, ती सुतारपाड्याला येत होती. तर 2023 मध्ये तर सुतारपाड्याच्या वळाकमध्ये ती कमांडर पलटी झाली. ते कमांडर म्हणजे पलटीच्या चार पलट्या झाल्या. एवढा मोठा धक्का आहे, ते धक्क्यावरून ती गाडी पडून त्या बाजूने गेली.
Oh my God.
त्या बाजूने गाडी पडली तर दुसऱ्या राऊंडमध्ये ती पोरगी माझी बाहेर फेकून दिली. बाहेर फेकून दिली आणि त्याच्यामध्ये परत इथे चार माणसं होते. चार माणसं लोय लोहान झाले, कोणाच्या डोक्यात लागला, कोणाच्या पायाचे लागला, कोणाच्या काय एकदम आपले रक्ताभांबळ झाले. पण हे पोरगीला जसा खाली पडल्याने एका माणसाने उचलून घेतला म्हणे.
आमेन, आमेन.
कोण म्हणे? पोर म्हणे. मला उचलून घेतला. तो माणूस आपले तिथे येतो. तर खाली खड्डा होते, ते खड्ड्यात जाता ती गाडी पडता ते, तर तिला उचलून गेला. आता ती पण आहे तिथे. तर तिला उचलून घेतला आणि परत मी सरकारीमध्ये दवाखान्यामध्ये दिली. तर आपल्या राजचंद्रीमध्ये घेऊन, तर राजचंद्रीवाल्याने एक गोळी सुद्धा नाही दिली. का?
वा!
घाबरेल आहे, हिला काहीच नाही व्हायला आहे.
क्या बात है.
तर म्हणजे असे काही गोष्टी, असे काही छोट्या मोठ्या साक्षी फार माझ्या आहेत, पण आता आपल्याला टाइम नाही आहे. पण खरेखर आपला देव आपण विश्वास ठेवला तर फार देव चांगला आहे.
Yes, yes.
आणि त्याच्यामुळे यांची आमची ओळख झाली. त्यांनी आम्हाला, ते आमचे गुरु आहेत, त्याच्यामुळे त्यांना आम्ही बोलवला. तर ते तेव्हापासून आम्हाला फार काही ना काही विकास प्रगती झाली, म्हणून त्यांचा मी आभार मानतो आणि देवाचा पण आभार मानतो.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हालेलुया.